शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार व महायुतीचे अधिकृत उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्वच गावांमध्ये प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून येत असून शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जवळपास सर्वच आजीमाजी माजी आमदारांनी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विजयासाठी कंबर कसली असल्याचे चित्र आहे कोपरगाव तालुक्यातील आमदार आशुतोष काळे यांनी याआधीच प्रचारात पुढाकार घेतला असून माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांची काहीशी नाराजी असल्याने प्रचारसभांमध्ये युवा नेते विवेक कोल्हे आणि स्नेहलता कोल्हे यांची अनुपस्थिती प्रकर्षाने जाणवली मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिर्डी दौऱ्यात माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्याशी सकारात्मक चर्चा करत त्यांची नाराजी दूर केली होती आणि त्याचवेळी कोल्हे यांनी खासदार लोखंडे यांच्या प्रचारात आमचे कार्यकर्ते ताकदीने सहभागी होतील असा शब्द देत जो शब्द दिला तो दिला असे म्हणत कधीही दगाफटका होणार नाही असा विश्वास दिला होता आणि तो शब्द आज पूर्ण झाल्याचे दिसून आले कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे घारी भागात खासदार सदाशिव लोखंडे प्रचार दौऱ्यासाठी गेले असता काळे कोल्हे गटातील कार्यकर्ते आपले राजकीय जोडे बाजूला ठेवत लोखंडे यांच्या प्रचारासाठी एक दिलाने एकत्र आल्याचे दिसून आले यावेळी चांदेकसारे येथील प्रचार सभेत सर्वांनी एक दिलाने काम करत पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी खासदार सदाशिव लोखंडे यांना मोठ्या मताधिक्याने विजय करण्याचा निर्धार यावेळी महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केलाय गावामध्ये त्यांनी आपल्याला आहे काही रस्त्याचे काम केलेले आहेत काही लोकांना त्यांनी समाज बंदरा साठी किंवा शेअर साठी पैसे दिलेले आहेत परंतु त्यांनी उद्घाटन न केल्यामुळं आम्ही मुळातच भाजपच्या आहोत आणि तुम्ही भाजप बरोबर आहात तुम्ही आमच्या कोल्हे गटाच्या मधील निश्चिंत साहेब आम्ही व्यक्तिगत प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचू दरवाजापर्यंत जाऊ तुमच्यासाठी पाणीवर मारुतीच्या मंदिरामध्ये तुम्हाला शब्द घेत असेल त्या माणसाने रामाचं मंदिर केलं या राष्ट्रामध्ये त्याच्याशी आम्ही प्रतारणा करणार नाही आणि अखंड हिंदुस्थानमध्ये साडेसात लाखाची फोज आजपर्यंत भारत देश उघडलेली सप्त सिंधू आणि अखंड हिंदुस्थानचं स्वप्न या राजेश छत्रपतींनी बघितलं होत त्यांचं स्वप्न आज कुठं साकार केलं आणि सत्तर वर्षाच्या स्वतंत्र भारतामध्ये एकाही पंतप्रधानाची अशी मानसिकता झालेली की डोक्यावर गीता आणि अयोध्यामध्ये राम मंदिर हा विचार कधीच कोणी केला नाही शेतीमालाचे के भाव अर्थव्यवस्था निकाळानुरूप साहेब आणि गेली दहा वर्ष आधारभूत किमती दिल्या हडत बंद केली शेतकऱ्याला सहा हजार रुपये त्याच्या खात्यामध्ये येतात